वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, हिंदू धर्मामध्ये दोन मत प्रणाली आहेत. एक द्वैत मत प्रणाली आणि एक अद्वैत मत प्रणाली. अशा दोन मत प्रणाली आहेत. अद्वैत मतवालेचा भरणा जास्त आहे, द्वैतवाले लोक कमी आहेत. पण तरीही अद्वैत मत म्हणजे काय हेच कळालं नाही लोकांना. द्वैत म्हणजे काय हेच कळालं नाही. परंतु अद्वैत वापरण्यात नाही घेत लोकांच्या, परंतु द्वैत मात्र द्वे अद्वैत क्वचितच लोक लोकांच्या वापरण्यात येते, त्याच्या याच्यातून विचारातून ते प्रगट होते. परंतु जे अद्वैत द्वैत आहे ते तर न म्हणताच लोक आचरतात द्वैत. कारण परमेश्वराला ते वेगळं समजतात, आपण वेगळे आहेत असं. आणि क चुकून जरी संत तुकाराम महाराज अद्वैती होते तरी त्यांनी अशा अभंग लिहिलेत की ते म्हणतात की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे येऊन जीवा सुख नव्हे. म्हणजेच परमेश्वर आणि जीव हे वेगळे आहेत असं त्यांचं. पुन्हा एका ठिकाणी ते म्हणतात देवे उचललेली, देवानं मोठमोठे कामं केले आणि आपल्याला गोणी बी उचलत नाही. म्हणजे इथं परमेश्वर आणि जीवामध्ये त्यांनी वेगळेपणा निश्चितच दाखवला आहे. त्याला तो वेगळेपणा मानत मान्यच होता. ते अद्वैती अद्वैत तत्त्वज्ञानी जरी अद्वैत ज्ञानाचा पुरस्कार करत होते तरीही पण द्वैत त्यांच्या आचरणातून त्यांच्या जीवनातून व ओसंडून वाहताना द्वैत दिसते.
आता विचार करायचा आहे साधू संतांचं ठीक आहे, सा सगळे साधू संत म्हणजे शंकराचार्यापासून म्हणजे श शंकराचार्याच्या अगोदर वेदव्यास होते, वेदव्यास होते, ते पण अद्वैती होते. आणि त्याच्यानंतर शंकराचार्य, त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर, नंतर तुकाराम, हे सगळे अद्वैती मंडळी आहे. आत्तापर्यंत वारकरी संप्रदाय अद्वैती आहे आणि हिंदू धर्मात जवळजवळ जास्त मेजॉरिटी अद्वैती लोकांची आहे. पण मग आणि द्वैती लोक कमी आहेत, पण द्वैताचाच वापर ते करतात. अद्वैती जरी असले तर कुठंतरी त्याला देव मान्य आहे. देव आणि आपल्यामधलं जे भेद मान्य आहे. कारण संत तुकारामांच्या अभंगातून तसं रंजी रंडी चंडी शक्ती मध्य मध्य मांसाती भक्षिती असं त्यांनी म्हणलेलं आहे. आणि ते पुन्हा म्हणतात की नको करू जीवा देवतेची भक्ती, तेथे मोक्षप्राप्ती नाही नाही म्हणजे देवता त्याला मान्यच आहेत, वेगळे आहेत म्हणून. आणि आणि परमेश्वर हा वेगळाच आहे असं त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळं ते जरी अद्वैती असले परंतु द्वैताप्रमाणे चलत होते ते. द्वैताचं त्यांचं लिखाण जरी अद्वैती असलं तरी त्यांचं भा त्यांचं जे वर्तन आहे ते द्वैती आहे. त्यांच्या जीवनात द्वैत दिसतंय. परमेश्वराला मानत नाही असा कोणीही माणूस नाही. आणि पर आणि जर विचार केला तर परमेश्वर आणि जीव, जीवन जीव परमेश्वर हा सर्व शक्तिमान आहे आणि जीवाजवळ काहीच नाही. मग जीवानं परमेश्वराची भक्ती करून घ्यायची आणि जीवाचं परमेश्वराजवळ जो जो आनंद आहे तो आनंद प्राप्त करून घ्यायचा. हे असं आहे. मग तसं आहे म्हणजेच परमेश्वर वेगळे आहेत आणि आपण वेगळे आहोत हे निश्चित ठरलं. आणि गीतात आता आपण ते झालं ठीक आहे साधू संतांचं, परंतु आपण जर पाहिलं तर गीता कशी आहे, गीतेमध्ये दोन्ही बी तत्त्वज्ञानाप्रमाणे आपल्याला ती गीता वळविता येते. द्वैतीवर बी वळविता येते, लावता येतात अद्वैतीवर, परंतु जास्त करून द्वैताकड गीता जास्त ओढते. कारण मला सांगा, दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना काय सांगितलं की जीव कसा आहे सांगितलं. ते म्हणले नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुता. हां हा अच्छदेव आहे, यमदाहेव आहे, यम क्लेदेव आहे, यम क्लेदेव शोषयचे नित्य आहे, सर्वगत आहे आणि पण एका जागेवर पडून राहणं स्थानू आहे, अचलो यम सनातन, सनातन आहे असं म्हणजे ते श्रीकृष्ण महाराज. म्हणजे जीवाचं वर्णन वेगळं केलेलं आहे ते. आणि परमेश्वराचं वर्णन ते चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान सांगत आहे. आणि ज्ञान सांगत असताना ते म्हणतात की अर्जुना, इमम विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मने प्राह मनोरिक्ष्वा कवय आणि एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षेदू सकाली नियमाता युगोनष्ट परंत. अर्जुना, हे जे ज्ञान आहे मी तुला आजच सांगायलो असं काय नाही. हे मी आ अनंत वर्षापूर्वी, कोट्यावधी वर्षापूर्वी मनूला सांगितलं होतं. मनूला इक्ष्वाकूला सांगितलं, इक्ष्वाकून त्याच्या पुत्र पुत्राला सांगितलं. आणि हे परंपरेनं चालत आलेलं जे ज्ञान आहे हे मी तुला मी आज सांगत आहे. मग आता हा परमेश्वराची वाणी आहे आणि त्याच्यावर जीवाची वाणी बघा. जीव काय म्हणतो, म्हणजे अर्जुन काय म्हणतो, अर्जुन देवा अपरम भवतो जन्म. म्हणजे परमेश्वर काय सांगायले, स श्रीकृष्ण महाराज सांगायले. श्रीकृष्ण महाराज हे परमेश्वर आहेत आणि त्यानं अर्जुनानं जीव आहे. अर्जुनानं ऐकल्यानंतर जीव काय म्हणायला, जीव म्हणायला देवा अपरम भवतो जन्म परम जन्म स्वतः कथमेत द्विजान्याम तो मागदो पुक्तवानिती. तुमचा जन्म तर आजकालचा आहे आणि त्या विवस्वानाचा तर कव्हाचा आहे, आणि मग तुम्ही त्याला हे शास्त्र सांगितलं हे मी कसं समजू? त्यावर परमेश्वर त्याला जीवाला सांगतात, अर्जुना बौनिमे व्यतीतानी जन्मानी तोच अर्जुना तान्यहम वेद सर्वांनी न त्वमेथ परंत न त्वमेथ परंतप. अर्जुना तुझे माझे अनेक जन्म झाले. बौनिमे व्यतीतानी जन्मानी तोच अर्जुना तान्यहम वेद सर्वांनी, त्यातले मला सगळे माहिती आहेत कारण मी ईश्वर आहे. त्यातले मला सगळे माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही. कारण तुला मला का माहीत आहेत? कारण मी आजोपी आहे, हा जन्म आहे, मला जन्म घ्यायची गरज नाही. एका ऑफिसमध्ये कलेक्टर असतो आणि बाकीचे चिल्लर लोक बी असतात, कारकुन, चपराशे, पुन्हा असे असतात, ओ ओ एस असे लोक असतात. तर त्या अधिकाऱ्याला, कलेक्टरला केव्हा येता येते आणि केव्हा जाता येते, परंतु तसं कर्मचाऱ्याला नाही. कर्मचाऱ्याला आधी आलं की तंब द्यावा लागतो आणि येळभर थांबावं लागतं साडेपाच वाजेपर्यंत, साडेदहा ते साडेपाच थांबणंच. तसं प त्या क कलेक्टरला नाही. त्याप्रमाणे परमेश्वराला ह्या सृष्टीमध्ये केव्हा येतात परमेश्वर? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशाला येतात? परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम आणि धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे. आणि जीव कशाला येतो? जीव हा परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी जीव पृथ्वीवर येत असतो. आणि परमेश्वर मात्र आणि जीवाला माया इथं आणून सोडते.
कारण अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधनानैव तत्र का परिदेवना, असं गीतेमध्ये म्हणलेलं आहे. मी हा म्हणजे जीवाला मायाच्या बंधनात आहे तो, आणि बंधनात असल्यामुळं माया त्याला इथं आणून सोडते आणि पुन्हा सवार झाल्यावर वापस नेते. तर हा जीव म्हणजे स्वतंत्र नाही, पराधीन आहे. पण परमेश्वर तसा नाही, परमेश्वर स्वतंत्र आहे, नित्यमुक्त आहे आणि तो केव्हा बी पृथ्वीवर येऊ शकतो आणि केव्हा बी जाऊ शकतो. केव्हा क्वचित प्रसंगी परमेश्वर पृथ्वीवर येतात. कवा यदा यदाय धर्मस्य, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, यदा यदाय धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्. कशाला येतात? परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. इथं क्लिअर जी द्वैताचा प्रतिपादन आहे. कारण अर्जुन हा जीव आहे म्हणून त्याला काहीच माहीत नाही आणि परमेश्वर हे परमेश्वर आहेत, श्रीकृष्ण महाराज हे परमेश्वर आहेत आणि त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाला सर्व काही माहीत आहे. अनेक जन्म झालेले त्याला माहिती आहेत, त्या आणि अजन्म आहेत, त्याला पृथ्वीवर याची गरज नाही. परंतु कधी कधी ते पृथ्वीवर येतात, कारण देवता ज्या आहेत त्या धर्म शिकू शकत नाहीत, त्या त्रिगुणात्मक आहेत. आणि देवताचं बद्दल बी श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, जे लोक आहेत कामस्थ होतं ज्ञाना प्रपधेंते ने देवता, जे कामुक लोक आहेत, कामानं वासनेनं बरसटलेले आहेत, ते लोक काय करतात, काम असते तर होतं ज्ञाना प्रपधेंते ने देवता तम तम नियम असताय प्रकृती आणि असं यमयो यमयम तनुभक्त श्रद्धया तुमिच्छिती तस्य तस्य अचलाम सदाम तामेव विदधाम्यम स्वतः श्रद्धायुक्त तस्य राधानम येते लभतेच तत कामान म ऐव विहितानिता. आणि त्या लोक कामुक लोक आहेत तर देवतेची भक्ती करतात आणि मग ते म्हणतात की यांती देव व्रता देवान पितृ यांती पितृ होत. जे भूता देवतेची भक्ती करतात ज्या देवतेची ती त्या देवतेला जात, यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता आणि भूतानी यांती भूते जे आहे अंती मध्याजी मग. आणि जे भूताची भक्ती करतात ते भूताला जातात आणि माझी भक्ती करणारे मला इथं इथं क्लिअर द्वैत द्वैताचं प्रतिपादन श्रीकृष्ण महाराजांनं केलेलं आहे. ते म्हणले देवताचे भक्ती करणारे लोक देवतेला जातात आणि माझी भक्ती करणारे मला प्राप्त होतात. इथं केवळ द्वैत, शुद्ध द्वैत इथं आहे. म्हणून द्वैत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन अर्जुनाने विचारलं, देवा मी ह्या त्रिगुणाच्या बाहेर कसा जाईल? अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मामच्या विचारेनं भक्तियोगे निसेवते सगुणान समतीत येतात ब्रह्मभुवाय कल्पते.
माझी अव्यभिचारी भक्ती कर, मांस अव्यभिचारी भक्तियोगे निशी होती. माझी अव्यभिचारी भक्ती कर, मग तू ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन माझ्या भावाला प्राप्त होशील. अर्जुन म्हणलं, देवा तुम्ही तर इथं येतं, ब्रह्म तर तिथं आहे, मग तुमची प्राप्ती म्हणजे ब्रह्माची प्राप्ती असं कसं म्हणता येईल? तुमची म्हणजे ब्रह्माची प्राप्ती होईल, तुमची कशी होईल मला? अरे ते म्हणले अर्जुना, ब्रह्म नोही प्रतिष्ठा म मृतस्या वेश्यच शाश्वतस्य धर्मस्य सुखसैकांतिकस्य. त्या ब्रह्माची प्रतिष्ठा आहे मी, तेच ब्रह्म मी खाली आलेलो आहे. आणि मग ब्रह्म खाली आले म्हणजे हे परमेश्वर आहेत श्रीकृष्ण महाराज. आणि तसे परमेश्वर खाली येत असतात का कधी कधी, आणि ही ब्रह्माची तेच ब्रह्म इथं खाली आलेले असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणजे इथं द्वैत क्लिअर सांगितलेलं आहे. आणि पंधराव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान देताना म्हणतात, अर्जुना द्वैम पुरुषो लोके क्षर साक्षर योचे. दोन प्रकारचे लोक आहेत, क्षर आणि अक्षर. क्षर सर्वांनी भूतानी कुटस्थो क्षर उच्यते. सर्व भूत क्षर आहेत, म्हणजे त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी लक्ष येवण्या ह्या क्षर आहेत आणि त्या क्षर येवण्यामध्ये बसलेला जो आत्मा आहे तो अक्षर आहे. क्षर साक्षर येवचे क्षर सर्वांनी भूतानी कुटस्थो अक्षर उच्यते. आणि पुन्हा म्हणतात ते की उत्तम पुरुषोस्तन्ये परमात्मे तुझा होतं. आणि ह्या दोनपेक्षा तिसराच एक परमेश्वर आहे, उत्तम पुरुषोस्तन्ये परमात्मे तुझा होतं यवलोकत्रयमायुष्य बिभर्ते वे ईश्वर यस्मात क्षरमतितो मक्षरादपि चोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. ते तिथं पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता आहे मला अर्जुना, मी त्याच्या वेगळा आहे आणि मी पुरुषोत्तम भगवान म्हणून वेदानं मला मान्यता दिली. आणि श्रीकृष्ण महाराजानं अर्जुन म्हणले की तू जो जीव आहे तो अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यनी भारत, ते मायाच्या पर अधीन आहे. आणि तो ज्यावेळेस ज्यावेळेस खाली माया त्याला प्रपंच रचना झाली की प्रपंचात आणते आणि सवार झाला की परत अव्यक्तात नेते. म्हणजे मायेच्या स्वाधीन आहे, मायाच्या बंधनात जीव आहे. परंतु परमेश्वर कुठे आहे? श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं म्हणले, देवा तो धाम कसा आहे, कुठं आहे तुझं धाम? ते म्हणले, अर्जुना न तद भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. माझं जिथं सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, स्वयंप्रकाशित माझं धाम आहे. आणि त्या धामाला जो माणूस गेला तर पुन्हा वापस याची गरज नाही. परंतु देवतेबद्दल श्रीकृष्ण महाराज म्हणजे इथं केवळ द्वैत प्रतिपादन केले श्रीकृष्ण महाराजानं. तो मी आहे, माझं धाम वेगळं आहे अर्जुना, आणि तुझं तू देवतेच्या मायेच्या बंधनात राहणार आहेस. तू मायेच्या बंधनात आहेस आणि मी स्वतंत्र आहे आणि माझं धाम वेगळं आहे. आणि माझ्या धामाला याचं असलं तर काय लागत आहे, काय पाहिजे? ते म्हणले निर्माण मोह व्हावं लागन माझ्या धामाला जर याचं तुला निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्व मुक्ता सुख दुःख संज्ञेत गच्छन्ती मुळा पद्मोयत. म्हणजे निर्माण व्हावं लागन, जितसंग दोषा व्हावं लागन, म्हणजे इंद्रिय ताब्यात ठेवावं लागते. अध्यात्म परमेश्वरा माझं चिंतन तुला करावं लागेल. मग जर चिंतन करावं लागेल तर जीवच जर परमेश्वर असेल माय बाबा तर त्याला चिंतन काय करायची गरज आहे? तसाच तो गेला नाही का परमेश्वर धामाला, त्याला गरजाची गरज नाही का? मग इथंच अद्वैत उघडं पडत आहे. आणि द्वैताचा द्वैताचं श्रीकृष्ण महाराजानं जे प्रतिपादन केलं त्याचा त्याची प्रतिष्ठा होती, त्याचा मान वाढतो. म्हणून मायबाबा श्रीकृष्ण महाराजाला अद्वैत मान्य नाही, द्वैतच मान्य आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, म्हणून अर्जुना म्हणतात मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी फिरसू. माझं भक्ती कर, आम्हालाच येऊन मिळशील, याच्यात संशय नाही. आणि श्रीकृष्ण महाराजांना बारावा अध्याय सांगितलं भक्तियोग. त्या भक्तियोगात श्रीकृष्ण महाराजांना वीस श्लोक सांगितले. तर तेरामध्ये तेरा श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं की कोण्या देवाची भक्ती करा. अर्जुन म्हणतो देवा योम सतत युक्ताय भक्तस्तम परिपासते हे चापेक्षरमयुक्तम तेषाम के युक्तम. श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना मयेव मन आधसो मयी बुद्धिम निवेशिषे निवेशिषे मयाव आता ऊर्ध्वम न संशय. माझ्यात मन लाव, मयेव मन आधसो मयी बुद्धिम निवेशी, मग माझ्यात येऊन मिळशील याच्यात संशय नाही. मयेव मनादेशो मयी बुद्धिम निवेशे निवेशे मयाव आता ऊर्ध्वम न संशय. आणि जो दोन अवतार सांगितले त्यानं, एक अव्यक्त आणि एक व्यक्त. अव्यक्त आणि व्यक्त. अव्यक्त परमेश्वराची भक्ती त्यानं सांगितली की ती क्लेश क्लेशोधिकत रस्ते एक किच कशी ती अत्यंत आवडी.
क्लेशो अधिकतरस्तेशा मग व्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता गतीर दुःखम देहवद्बीर वाप्यते. आणि तिची मरेपर्यंत प्राप्तीपर्यंत ती अवघड आहे. तसं जर पाहिलं तर दोन्ही बी दोन्ही बी सारखेच आहे. खरं म्हणजे दोन्ही देवाची म्हणजे अव्यक्त परमेश्वराची बी प्राप्ती हो होऊ शकते आणि व्यक्त परमेश्वराची बी प्राप्ती होऊ शकते जर प्रयत्न केले ते. परंतु अव्यक्त परमेश्वराची प्राप्ती जी कशी आहे, क्लेशोधिकत रस्तेशा मग व्यक्तासक्त चेतसाम अव्यक्त आहे गती दुःखम देहवद्बीर वापे, अतिशय अवघड आहे. परंतु जो व्यक्त अवतार आहे, सावयव साकार झालेला जो अवतार आहे, परमेश्वर आहे, त्या परमेश्वराची भक्ती मात्र अत्यंत सोपी आहे. आणि त्याच्यामध्ये तीन त्याला आपल्याला पर्याय दिले. ते म्हणले अर्जुना ते म्हणले अर्जुना जो माणूस माझी भक्ती करतो, मयेव तू माझी भक्ती मयेव मन आधस्व मय बुद्धी निवेशे निवेशे मयाव आथोर्धम न संशय. माझ्यात मन लाव, माझी भक्ती कर, तू माझ्यात येऊन मिळशील त्याची संशय नाही. बरं जाऊ दे, तुझं चित्त लागत नसेल माझ्यात, आता चित्तम समाधातून न शक्नोषी मैशिरम अभ्यास योगेन तो मामी छापतो धनंजय. माझ्यात चित्त लाव आणि त्याच्यात चित्त लावत नसतं, तुझं चित्त माझ्यात लागत नसेल तर काय कर, आता चित्तम समाध न शक अभ्यास योगेन अभ्यास कर आणि मला प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न कर. बरं अभ्यास बी करू शकत नाहीस तू, अभ्यास बी समर्थोशी मत्कर्म परमभव मदर्थमी कर्माने कुर्वन् सिद्धी मावशीशी. माझ्यासाठी कर्म कर, तुला माझी सिद्धी मिळून जाईल असं. आणि आता तदप शकतोशी करतो मध्ये मास्टर ते बी करायला तुला शक्ती नसल तर सर्व कर्मफल त्यागम तत् ततः कुरु यथात्मान. अशा अनेक सवलती ज्या परमेश्वरानं जीवाला दिलेल्या आहेत. म्हणजे इथं जीव आणि शिव प परमेश्वर आणि जीव हे वेगळे दिसतात, वेगळे आहेत. इथं द्वैत क्लिअर मान्य आहे श्रीकृष्ण महाराजाला मायबापा. आणि श्रीकृष्ण महाराजानं चौथ्या अध्यायामध्ये परमेश्वर म्हणजे काय असं सांगितलं. परमेश्वर म्हणजे काय म्हणले ते? ते म्हणले आम्ही कोण आहे, आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन्न प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. हां, आणि त्या परमेश्वर कसा आहे हे तेराव्या अध्यायात सांगितलं. ते म्हणले सर्वता पाणीपादम तत् सर्वतोक्षी शिरोमुखम सर्वतो सुतिमलोके सर्व मावर्ती तिष्ठती. म्हणजे इथं परमेश्वर कसा आहे याचं वर्णन केलेलं आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये जीव कसा आहे याचं वर्णन केलेलं आहे.
म्हणून मायबापो, त्यामुळे जीव तो जीवच आहे, परमेश्वर परमेश्वर आहे. म्हणजे इथं द्वैत गीतेला मान्य आहे आणि सगळ्या जगाला द्वैत मान्य आहे. जे एका विशिष्ट माणसाला परमेश्वर म्हणजे सावयव साकार झालेल्या माणसाला प लोक परमेश्वर मानतात. आणि परमेश्वर असा आहे की कोणी पाहिलं नाही, काही नाही, परंतु परमेश्वराचं परमेश्वराबद्दल प्रेम सगळ्या जनतेलाच आहे. परमेश्वर जनप्रिय आहे. म्हणून मायबाबा, हे जे अद्वैत ज्ञान आहे तेच खरं ज्ञान आहे. कारण परमेश्वर वेगळा आहे, आपण वेगळे आहेत. स संत तुकाराम महाराज बी म्हणतात की आपला तो एक देव करून घ्यावा आणि येणे येऊन जीवा सुख नव्हे. येरती मायके म्हणजे देवते मायक आहे, मायेच्या अधीन आहेत मायके. येरती मायके दुःखाची जननी नाही आधी अवसान नादी आधी अवसानू. मग ते म्हणतात अविनाश करी आपले आयसे लावी मनापिसे गोविंदाचे. इथं काय द्वैत नाही का वसंडून वाच माय बाबा. म्हणून हे द्वैत मत जे आहे ते खरं आहे. अद्वैत मत हे गीतेच्या गीतेला तेवढंसं मान्य नाही, अद्वैत मत तेवढंसं मान्य नाही. कारण जीवाचं वर्णन परमेश्वरानं वेगळं केलं आहे, परमेश्वराचं वर्णन वेगळे केलं आहे आणि परमेश्वराचं धाम त्याचं वेगळं वेगळं वर्णन केलं आहे. जीव कुठं राहतो याची बी माहिती आपल्याला दिली. आणि मग हे सगळं माहिती असताना देखील आपण सगळं एकच आहे असं म्हणणं चुकीचं आहे. आणि त्यामुळं हे द्वैत मत आहे ते द्वैत माझ्या मते खरं आहे. आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज अवतार धारण करून आले आणि त्यांनी ह्या द्वैत मताचा प्रसार केला आणि तो गीतेनुसार केला. तर मा माझ्या मते तो योग्यच केला. आणि द्वैत मताचंच आपण प्रतिपादन केलं पाहिजे. द्वैत मताच्याच आपण मागं राहून आपलं कल्याण करून घेतलं पाहिजे असं माझं मत आहे. तसं तुम्ही त्याप्रमाणे विचार करा, गीतेमध्ये काय सांगितलं आहे अभ्यास करा गीतेचा. आणि मी सांगितलेले जे मुद्दे आहेत ते खरे आहेत का खोटे आहेत हे तपासून पहा. आणि मायबाबा आपलं भलं करून घ्या अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला विनंती करतो की आपलं हे Deval official ग्रुप आहे, तर हे गीताचं ज्ञान सांगणारं, गीतेचा प्रसार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. तर ह्या चॅनलला तुम्हाला वाटलं तर, तुम्हाला जर पटलं, तुम्हाला पटलं तर याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. माझे काही तुम्हाला आग्रह नाही, माझे काही तुम्हाला बळजबरी नाही, करू वाटलं तर करा, नसते नका करू, अशी मी तुम्हाला म्हणजे विनं सविनय विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.